नमस्कार, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर निलेश बी कुलकर्णी. पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना मी दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांना दीपावली अत्यंत सुखदायी, आनंददायी, यशदायी जावो अशी विनंती ईश्वरचरणी करतो, श्री स्वामी समर्थ चरणी करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, दिनांक स साधारण सतरा ते तेवीस आपली दीपावली आपण आहे म्हणजे पूर्ण संपन्न होणार आहे. त्यामध्ये दिनांक सतरा दिवशी दिवाळीचा पहिला दिवा असा आपण म्हणतो, पहिला दिवस वसुबारस. वसुबारसेला गो गोमाता म्हणजे गाईची पूजा करून आपण तो दिवस साजरा करत असतो. गाईचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल मी फारसं बोलणार नाही. पण त्या गाईचं गाईची पूजा करून, गाई वासराची पूजा करून आपण तो दिवस साजरा करत असतो. त्यानंतर दुसरा दिवस असतो आपला धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला धन्वंतरी, आरोग्याची देवता धन्वंतरीचं महत्त्व आहे, त्याचबरोबर धनलक्ष्मीचं महत्त्व आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी आपण आरोग्याची देवता धन धन्वंतरी आणि धनलक्ष्मी, लक्ष्मीच्या माध्यमातून आपले जे जवाई दागदागिने असतील अशा माध्यमातून जी धनलक्ष्मी आपण मानतो त्या धनलक्ष्मीची आणि धन धन्वंतरीची पूजा करून आपण तो दिवस साजरा करत असतो. त्यानंतर एकोणीस तारीख एकोणीस तारीख या दिवशी काहीच नाही आहे, दिवाळीचा कुठलाही भाग येत नाही. त्यानंतर वीस तारखेला वीस तारखेला नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी म्हणजे त्या दिवशी अभ्यंग स्नान, पहाटे सूर्योदयाच्या अगोदर उठून सगळ्यांनी आंघोळ करावी, अभ्यंग स्नान करावं. त्या अभ्यंग स्नानाला फार मोठं महत्त्व आहे. तर त्या दिवशी अभ्यंग स्नान नरक चतुर्दशी हा दिवस वीस तारखेला येत आहे. एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजना दिवशी संध्याकाळी काही मुहूर्त दिलेले असतात, त्याबद्दल मी सविस्तर बोलणारच आहे. तर लक्ष्मीपूजना दिवशी लक्ष्मी, महालक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन करून आपण तो दिवस साजरा करत असतो. त्यानंतर बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा तो येत आहे बावीस तारखेला. बावीस तारखेला पाडव्या दिवशी विशेष करून पती पत्नींना फार मोठं महत्त्व त्या दिवशी दिलेलं आहे. पत्नी त्या दिवशी पतीला ओवाळते आणि पती तिला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करतो. म्हणजे एकमेकाचा प्रेमाचं एक प्रतीक म्हणून तो दिवस मानला गेलेला आहे. पती पत्नीमध्ये एकमेकामध्ये प्रेम वाढतं व्हावं, एकमेकाबद्दल प्रेम वाढावं ह्यासाठी त्या त्या दिवशी विशेष महत्त्व त्या दिवसाला दिलेलं आहे. त्यानंतर शेवटचा दिवस तेवीस तारीख भाऊबीज. भाऊबीजे दिवशी भाऊ आणि बहीण या दोघांना फार महत्त्व दिलेलं आहे. त्या दोघांचं नातं वाढावं, त्या दोघांच्या नात्यामध्ये एक प्रकारे ओलावा राहावा यासाठी भाऊ आणि बहीण या दोघांच्या नात्याचं प्रतीक, नात्याचे नात्यासाठी भाऊबीजेचा दिवस महत्त्वाचा असतो.
भाऊबीजे दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भाऊ तिला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करतो. अशा पद्धतीनं आपली दिवाळी, सगळ्या सणांचा राजा म्हणून दिवाळीला आपण ओळखतो. अशा पद्धतीने दिवाळी आपण साजरी करतो. आता विशेष मी बोलणार आहे त्या म्हणजे लक्ष्मीपूजन. अनेक जणांच्या चर्चेतून वगैरे अनेकांचे फोन येत आहेत मला, त्याच्यावरून एक लक्षात येते की लक्ष्मीपूजन वीस तारखेला करावे की एकवीस तारखेला करावं, हा संभ्रम अनेकांच्या मत म्हणजे मनात आलेला आहे. आता अनेक तज्ज्ञांनी, माझ्यासारख्या या क्षेत्रातल्या अनेक दिग्गज तज्ज्ञांनी दिग्गजांनी या बाबतीत आपलं मत व्यक्त केलंय. अनेकांनी आपले कॅलेंडर असतील, पंचांग असतील, या बा यामध्ये पण त्यांनी आपापलं मत व्यक्त केलंय. पण तरी सुद्धा काही मला जे फोन येत आहेत, मला जे थोडंसं विचारलं जातंय त्या बाबतीत मी खुलासा करू इच्छितो. खरं तर आपण जे सण साजरे करतो, धार्मिक सण साजरे करत असतो, त्याला काहीतरी पाठीमागं आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेले, पूर्वीपासून चालत आलेले अनेक धर्मग्रंथ आहेत, त्या धर्मग्रंथांचा आधार असतो. त्या धर्मग्रंथामध्ये चिंतामणी असेल, अनेक प्रकारच्या, त्या सगळ्यांची नावं मी घेत बसत नाही, अशा अनेक धर्मग्रंथाच्या विचार त्या सण साजरे करताना केलेला असतो, मुहूर्त देताना सा केलेला असतो. तर त्यानुसार वीस तारखेला, मला वाटतं वीस तारखेला दुपारी तीन चव्वेचाळीसला अमावस्या सुरू होतीये आणि दिनांक एकवीस तारखेला दुपारी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांना अमावस्या संपतीये. थोडक्यात सगळ्या लो लोकांना असं वाटत असतं की आपण अमावस्या संध्याकाळी महत्वाची असते, लक्ष्मीपूजन संध्याकाळी व्हावं असं अपेक्षित असतं. त्या दृष्टिकोनातून अमावस्या संपल्यानंतर लक्ष्मीपूजनाला महत्व काय, अशा अनेकांच्या शंका कुशंका आहेत. पण तरी सुद्धा काही पूर्वीचे धन जे काही धार्मिक ग्रंथ आहेत त्या धार्मिक ग्रंथांचा आधार घेऊन आपल्याला दिनांक एकवीस तारखेला साधारण संध्याकाळी सहा दहा ते रात्री आठ चाळीस पर्यंत ही वेळ आपण चांगली समजतोय. या काळामध्ये लक्ष्मीपूजन करण्यास कोणतीही हरकत नाही. आता त्याबाबत वीस तारखेला नको, एकवीस तारखेलाच का पाहिजे ह्याच्याबाबत जास्त सविस्तर खुलासा मी देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही, कारण त्या बाबतीत अनेकांच्या बा तोंडून अनेकांचे खुलासे आलेले आहेत. त्यातच मी वेगळं अजून काहीतरी बोलायचं आहे असं काही मला ते अनुचित वाटत नाही. मी एवढंच सांगू शकतो की संभ्रम कुठलाही मनात ठेवू नका. दिनांक वीस रोजी लक्ष्मीपूजन न करता दिनांक एकवीस तारखेला एकवीस तारखेला संध्याकाळी सहा दहा ते आठ चाळीस ही वेळ लक्ष्मीपूजनासाठी चांगली आहे. आणि माझ्या वतीनं मी अजून आवर्जून सांगेन की सहा दहा ते आठ चाळीस मध्ये सगळ्यात महत्त्वाची संध्याकाळी सात चाळीस ते आठ दहा, मी परत एकदा पुन्हा तुमच्या सगळ्या सगळ्यांच्यासाठी सांगू इच्छितो की संध्याकाळी सात चाळीस ते रात्री आठ दहा ही वेळ लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत लाभदायी, अत्यंत चांगली आहे. त्या काळात जर लक्ष्मीपूजन तुम्ही केलं तर तुम्हाला अत्यंत त्याचा लाभदायी लक्ष्मीपूजन ठरण्याची काहीच हरकत नाही असं मला वाटतं. आपण दिनांक पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, दिनांक एकवीस रोजी संध्याकाळी सहा दहा ते आठ चाळीस ही वेळ लक्ष्मीपूजनासाठी योग्य आहे. त्यापैकी परत महत्त्वाची आणि अत्यंत चांगली वेळ म्हणून दिनांक संध्याकाळी सात चाळीस ते आठ दहा ह्या वेळेत लक्ष्मीपूजन करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.